नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरात काही दिवस झाले 2-3 नारळ पडलेले होते, तर आईंचं चालू होतं फोड ग त्यांना, कर ग काही, फोड ग त्यांना, कर ग काही, पण माझं काही होत नव्हतं. शेवटी आज मुहूर्त निघाला आणि मी आणि शची आम्ही दोघं मायलेकी बसलेलो आहोत नारळ फोडायला. तर सर्वात आधी नारळाची जी साल असते ते काढून घेतली. मी साल काढत होती आणि शची सर्व ते जे साल होती ते जमा करायचं काम तिच्याकडे लागलेलं होतं. तर तिचं म्हणणं होतं मी उचलून घेऊन जाते आणि जिथं ते पेटवतात तिथं नेऊन ठेवते, पण मम्मी रागवली तर शेवटी तिने एकाच ठिकाणी ते ठेवलेलं आहे. आणि हे बघा इथं माझे आता तिघं नारळ जे आहे ते सोलून झालेले आहेत. तर आता मी हे नारळ फोडत आहे. तर सचीला असं वाटत आहे की फटाकाच आहे, तर ती कानाला हात लावून बसलेली आहे. मी नारळ फोडले आणि त्यातील जे पाणी आहे ते ग्लासमध्ये काढले, पण त्यासोबत थोडंसं नारळाचा जो कचरा आहे तो पण पडला. तर मी म्हटलं आधी नारळ फोडून घेते, नंतर पाणी गाळून तिला देते प्यायला, पण तिला धीर कुठे आहे. मी पाणी काढताबरोबरच माझं नारळ फोडणं तर दूरच राहिलं, तिनं ग्लास उचलला आणि पाणी पिऊन घेतलं. ते नारळ बाजूला ठेवून आम्ही दुसरं नारळ फोडलं. तर दुसरे नारळ हो पाण्यासाठीच फोडलं होतं, कारण तिला पाणी प्यायचं होतं. पण ते नारळ वेळा जोरात फुटलं की त्याचे दोन भाग झाले, पण त्यामध्ये कोंब निघाला. तर हे बघा किती छान असा कोंब आहे. हा खालचा भाग आहे त्या नारळाचा आणि जो आतमध्ये होता तो पूर्ण असा गोल असा खूप मस्त असा कोंब होता त्यामध्ये. जर ते लावून दिलं असतं तर रोपट्यासारखं झालं असतं, पण ते फोडलं त्यामुळे ते पूर्ण खराब झालं.
हे खाय चुपचाप. तेच घे. घे ना. हाय बेटा रे.
बापरे.
घे, घे. खा, खा.
आमचे नारळ फोडणे चालू होते तर पप्पा बाहेर गेले तर पप्पांनी पाणीपुरी आणली आमच्या सर्वांसाठी. तर आम्ही ते पाणीपुरी खाल्ली. तर शचीला पाणीपुरीच खायची होती. तर आता आमचं पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर जे हे नारळ मी फोडलेलं आहे, तर एवढ्या मोठ्या नारळाचं करायचं काय, कारण सुकं जर खायचं म्हटलं तर एवढं खाल्लं जात नाही. सर्वांनी जरी म्हणून खाल्लं तरी खाल्लं जात नाही. म्हणून मी आता याची बर्फी न बनवता, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की मी ओल्या नारळापासून बर्फी बनवली, पण आज मी बर्फी न बनवता लाडू बनवत आहे. त्यासाठी मी जे ओले नारळ होते त्याचे थोडे थोडे बारीक बारीक कट करून घेतले आणि त्याला मिक्सरमधून बारीक असा किस करून घेतला.
नंतर त्या किसाला थोडंसं तूप टाकून छान प्रकारे असं भाजून घेतलं. नंतर त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते कोरडं असं भाजून घेतलं छान प्रकारे. सर्व त्यामधलं पाणी आटून आलं की त्याचे मी लाडू बांधत आहे. याआधी मी जी तुमच्यासोबत ओल्या नारळापासून बर्फी बनवण्याची जी रेसिपी शेअर केलेली आहे ती रेसिपी आणि ही रेसिपी सेमच आहे, फक्त त्यामध्ये आपण जे बर्फी असते वड्या पाडत असतो आणि यामध्ये लाडू जोडणार आहोत. तर हे बघा, माझे लाडू बनवणे झालेच. तर शचीला मी दिसले की लाडू बनवत आहेत, तर आली ती लाडू खायला, गोड आहे गोड आहे करत छान असे लाडू ती आता खात आहे. तर इथं 3 नारळापासून मी इथं 20 ते 25 असे छोटे छोटेसे लाडू बनवलेले आहेत. सर्वात आधी तर शचीनेच लाडू टेस्ट केले आणि सर्वांना सांगत फिरले की छान असे गोड गोड लाडू झालेले आहेत म्हणून. पण तिने सर्व सर्व डब्बाच घेतलेला होता आणि सोडतसुद्धा नव्हती. शेवटी मी एका वाटीमध्ये तिला हे लाडू आहे ते टेस्ट करायला दिलेला आहे. आपलं जे हे लाडूचं सारण आहे ते आपल्याला जर जास्तच घट्ट वाटलं तर त्याला आपण थोडासा दुधाचा हात लावून लाडू बांधायचे आणि जर जास्तच पातळसर वाटत असेल तर त्याला थोडंसं परत भाजून घट्टसर होऊ द्यायचं, जेणेकरून आपले लाडू छान असे बांधले जातील. नाहीतर काय होतं की जास्त घट्टसर झालं तरी फुटायचा त्रास आहे आणि जर जास्तच पातळ झालं तर ते लेल्यासारखे होतात, इकडे तिकडे पडल्यासारखे होतात, त्यांना गोल असा आकार येत नाही. त्यासाठी आपण जे सारण आहे ते व्यवस्थित बघूनच गॅस बंद करायचा. तर हे बघा, इथं माझे जे लाडू आहे ते बनवून झालेले आहेत. किती छान छान दिसत आहे ते आपण बघू शकतात. बघूनच तोंडाला पाणी सुटतं. चला तर आता राहत नाहीये, मी सुद्धा आता लाडू टेस्ट करून बघते कसा झालेला आहे. दिसायला तर छान दिसत आहे, पण चवीला गोड झाला की थोडा फिका झाला ते सुद्धा बघते. तर हे बघा, मी सुद्धा लाडू खाऊन बघितला. आम्ही सर्वांनी लाडू खाल्ले, जेवणं वगैरे केले. जेवणं वगैरे झाल्यानंतर सर्व आवरून वगैरे घेतलं आणि आता आलो आहेत आम्ही झोपण्यासाठी. पण शचीला काही झोप येत नाही आहे, तर ती मावशीसोबत तिचे वेगळीच मस्ती चालू आहेत. तर हे बघा, तिला फक्त मावशीला त्रास देणं आवडतो आणि मावशीलासुद्धा तेच आवडते. मावशीलासुद्धा लहान लेकरांसोबत खेळायला खूप आवडते.
चप्पा चोरी तू कर.
तर हे बघा, दोघं आमचोरी चप्पाचोरी हे सुरू आहे त्यांचं. पण मधातच शचीला तिच्या ड्रेसवरचे काच दिसले, तर आता पहिला ते काचच पाहिजे आणि ते सुद्धा तिच्या ड्रेसला लावून पाहिजेत. तर शेवटी तिने तिच्या ड्रेसचा एक काच काढला आणि आता तो तिच्या ड्रेसला लावून दिला. पण आता तो लागणार कसा, तर शेवटी तिला खोसून दिला एका ठिकाणी, तेव्हा कुठं ते शांत बसली आणि खेळायला लागली. जसं जशी रात्र होत चालते तसं तसं शचीला कसं काही दिवस निघतो, झोपायचं नावच घेत नाही, फक्त म्हणते माझ्यासोबत खेळत राहा खेळत राहा. एकाचं झालं की दुसऱ्याच्या नादी लागत असते.
आता कसा पडतो बाबू.
दिदू, दिदू, मला जवळ, मला जवळ. ये. आपण करू, आपण करू. ये ये ये, पटकन ये. ये ना, ये ना पटकन. माऊ पाहिजे ना माऊ? ये मग. ये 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 ये. इकडून आहे ना, फोन आहे ना इकडून. मोबाईल आहे ना, मोबाईल आहे. बाबा जवळ नाही, माझ्याजवळ आहे. ये इकडे. आपण आमचं खेळू, मग देणार मी तुला माऊ.
जाय.
हे घे चॉकलेट, घे चॉकलेट, हे घे चॉकलेट घे. बस इथं बस. कर आता. हा, घे चॉकलेट खाय.
तू किती हातातली चॉकलेट खाल्ली, खाय म्हणा.
हा, खाल्ली मी. हा. चॉकलेट तिखट असते का?
शेवटी खेळून खेळून दमली आणि झोपली एकदाची. आणि सकाळी उठलीच तर उठल्याबरोबरच मावशी जाण्यासाठी निघालेली होती तिच्या घरी. तर हे बघा काय लाड चालू आहे दोघींचा. आणि एवढी मागे लागली तिच्या की अक्षरशः तिला सोडतच नव्हती. तर शेवटी तिला तिला घेऊनच जावं लागलं. तर आमच्या गावापासून फाटा लांब आहे, म्हणजे जिथं बस येते खूप लांब येतं घरापासून, पण तरी ती सोडत नव्हती. तर पप्पा या शिवानीला सोडायला गेले फाट्यापर्यंत. तर ते शिवानीसोबतच गेली. तिकडून येताना पप्पासोबत वापस येणार होती, तर तिला सोडतच नव्हती. तिला चप्पल घालायपुरतीसुद्धा फुरसत देत नव्हती. शेवटी तिने उचलूनच ती चप्पल वगैरे घातलं आणि तिला आता ती घेऊन जाते तिच्यासोबत. तर आज शिवानी घरी गेली. आम्ही मामाकडे गेलो सोबतच, तिकडून आलो तर ती दुसऱ्याच दिवशी चालू होतं की मी जाते घरी, जाते घरी. पण तिला म्हटलं थांब थांब, असं पण तिचा आमच्यासोबत टाईम स्पेंड होत नाही, तर म्हणून तिला थांबवलं. तर काही दिवस थांबली आणि आज ती निघाली घरी जायला. आणि हे बघा आता शची आलेली आहे मावशीला सोडून. मावशीच्या मागे लागलेली होती, तर तिचं मन रमवण्यासाठी पप्पांनी तिला चिप्स वगैरे घेऊन दिले.
माची जाऊ दे बाई, जाता जाता माची तर बोलता.
शचीने मावशी होती तोपर्यंत तिला काही मावशी म्हटलं नाही, जीजी जीजीच म्हणायची तिला. आणि आज ती गेली आणि आजच तिला मावशी म्हणता आले. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.